साताऱ्याच्या वाईमध्ये चंद्रकांत पाटील यांची जाहीर सभा झाली आणि या सभेत त्यांनी लोकांना, कार्यकर्त्यांना एक अजब आवाहन केलेलं आहे. काय म्हणाले चंद्रकांत पाटील, आपण ऐकूयात.
आज रात्री घरी गेल्यानंतर जो खडू भिंतीवर लिहिल्यानंतर पुसलं जाईल, कारण पुसलं नाही तर बायको रागावेल, त्या खडूने भिंतीवर एक धनुष्यबाणाचं चिन्ह काढायचं. जसं काही मला जेवढं येतं तसं काढायचं आणि त्या धनुष्यबाणाच्या खाली लिहायचं की उदयनराजे हरू शकतात कंसा किंवा डॅश मी हरवणार असं लिहायचं. आणि रोज उठल्यानंतर बाहेर पडताना असा बॅश लावायचा. उद्यापासून प्रत्येकाचा बॅश पाहिजे आपल्या शरीरात. मी अक्षरशः शर्ट घालण्यापूर्वी हे दोन बॅश लावतो. पुढचे 10-12 दिवस ह्या एनर्जीने आपण काम केलं तर मला असं वाटतं की नरेंद्र पाटील खासदार होणं याच्यामध्ये काही कठीण नाही. अरे बारामती पाडतोय आपण, आपल्या सगळ्यांबद्दल रिपोर्ट आलेले असतील. शेवटच्या दिवशी शरद पवार बारामतीमध्ये पोहोचतात. आता दिवसाला 4-4 सभा घेत आहेत. पोरगी आहे ना, त्यामुळे काही पर्याय नाही.